तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहोत देवळात साफसफाई करू. उद्यापासून आमच्याकडे नवरत्न हा. तर तुम्ही सर्वांनी आमच्या देवळात येऊन उपस्थित दाखवून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी तुमका विनंती हा. चला जाऊया. तर बघा आता आमच्या गावातले सगळे इकडे कार्यकर्ते रस्ते साफसफाई करतात. तर नवरात्रीचा उत्सव आमच्याकडे जोरात हा, तर तुम्ही सर्वांनी या. तर बघा रोड साफसफाई चालू हा. हे बघा पुढे जोरात काम चालू हा. तर बघा इकडे सगळे मशिनरी बिशनरी घेऊन जोरात कामाक लागले आहेत. तर हे बघा स्वतः गावचे खजिनदार पण इकडे स्वतः मशीन घेऊन हातात काम करत होत सकाळपासून. हे बघा हा हे शुभम बघा किती भारी हा काम करता. तर बघा मस्तपैकी असं साफ केला नाही, देवळापर्यंत साफ करणार. चिंचो पण आज इलो हा. तर बघा इकडे गावचे अध्यक्ष पण इकडे मशीन मशीन घेऊन हातात.
हा इलच काम नको हरका मध्ये पहिला तुका हवा.
पहिला घर. बघा इकडनं सगळी साफ साफसफाई केला नाही या मंदिरापर्यंत. दोन दिवस हे कार्यकर्ते सगळे या रस्त्यावर वावरत होते साफसफाई करूसाठी. बघा चौशीकडचा रान मारलाय दोन्ही साईडचा. चला जाऊया पुढे. बघा रस्ता मस्त टकाटके बनवला नाही हा, कारण नऊ नऊ दिवस माणसं येणार अंधारात नाही इकडे, त्यासाठी आम्ही लाईट पण लावणार आहोत पाच. त्या पण काम अजून शिल्लक हा. बघा आता मस्त पैकी असं वाटता रोड असं मो- मोठं झालो हा. बघा, सगळी माणसं जोरात चालली सुसाट मंदिराच्या दिशेन. बघा पुढे जातो सकाळी सगळं साफ केला हो. भरपूर अशी माणसं होती. तर आता बाय महिला मंडळ येणार हा मंदिरात साफसफाई करूसाठी, म्हणजे मंदिर धुवूसाठी. चला तर मग आता जाऊया आणि बघूया काय काय करतात ती माणसं.
आता मी इलय गांगेश्वर मंदिर बुरंबावडे मेन गेटवर. ह्यो आमचं मेन गेट हा आणि तिकडे मंदिरात माणसं आहोत. तर आता मी आता इकडे लायटिंगचं काम चालू आहे. तर आता इकडे पोल रंगवत होत. हे बघा, तर ह्याच्यावरती उद्या एल ई डी असे लावणार. तर प्रितेश इकडे मनार घेतला ना रंगूसाठी पोल. इकडे बघा आत माणसं आहोत. तसे तुमका दाखवतोय तिकडे मागे पण भरपूर माणसं महिला मंडळ काम करता. चला तुमका दाखवतोय. तर बघा इकडे सगळी भांडी सप्त्याच्या नंतर आता घासली जातात, तर मध्ये घासली पण आता कशी सगळी उपयोगी येणारच, त्यासाठी महिला मंडळ बघा इकडे सगळी भांडी घासतात तिकडे आहेत. बघा हे बघा सगळी माझ्याकडे बघून हो चला. हे बघा हा बघा इकडे सगळी सगळी तयारी जोरात चालू हा नवरत्नाची. बघा सगळा बाहेर ढोल बिल सगळा बाहेर काढला नाही हा. तर आता उद्या वाजवणार आहे. हा स्व- स्वच्छता मोहीम राबवला आणि महिलांनी आज हा. हा तर बघा इकडे आज सगळा साफ केला नाही हा बऱ्यापैकी. हे बघा. तर बघा आता मी जातोय मंदिरात, आत प्रवेश करतोय. तर बघा इकडे सगळी महिला मंडळ मिळून साफसफाई करता जोरात. बघा सगळी महिला मिळून इकडे साफसफाई जोरात चालू हा. हे बघा. तर बघा आत गाभाऱ्यात पण सगळीकडे स्वच्छ केला नाही हा सगळा धुवून. बघा आता बघा आम्ही शेवटच्या टप्प्यात आलो, म्हणजे शेवट साफसफाई चालू हा, लवकरच संपात.